उन्हाळ्यात आगीपासून जंगलांचं आणि गावांचं संरक्षण व्हावं या उद्देशानं महाराष्ट्र वन विभागाच्या नागपूर इथल्या पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या वतीनं प्राथमिक प्रतिसाद दल तयार करण्यात आलं आहे. प्रत्येक गावात गावकऱ्यांच्या सहकार्यानं आणि युवकांच्या मदतीनं त्यांना प्रशिक्षण देऊन हे प्राथमिक प्रतिसाद दल तयार करण्यात आलंय. हे दल जंगलात गस्त घालत शेतकऱ्यांना शेतात असलेला कचरा जाळू नका, जळालेला कचरा लगेच विझवा, कचरा जाळत असताना पुरेशा पाण्याची व्यवस्था ठेवा अशा प्रकारची माहिती आणि मार्गदर्शन करत आहे. जंगलाच्या शेजारी असलेल्या गावातील नागरिकांशी चर्चा करून पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या वतीनं स्पर्धा ठेवण्यात आली. काही दिवसानंतर उन्हाळा सुरू होईल तेव्हा या स्पर्धेत प्राथमिक प्रतिसाद दल आणि गावकऱ्यांचा कस लागणार आहे.
जंगलाला आग लागू नये यासाठी काम करीत आहो. जसे लोक लोक शेतातील धुरे जाळण्यासाठी धुरे जाळतात, तर त्यांना आम्ही सांगतो की तसे जाळायचे नाही, जंगलाला आग लागू शकते. त्यांना आम्ही मार्गदर्शन करतो थोडे.